नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट किंवा राजस्थानी मल्टीस्टेट, जिजाऊ मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट किंवा ज्या ज्या आत्तापर्यंत मल्टीस्टेटचा घोटाळे झाले आणि त्या घोटाळ्याच्या माध्यमातून सामाजिक परिस्थिती कशी धुहीला लागली, ज्या पद्धतीने सामाजिक परिस्थिती कशी तितरबितर झाली, या संदर्भातून आढावे घेतच आहोत. पण आज 30 मार्च आणि उद्या 31 मार्च, म्हणजे उद्या सगळ्या बँकेचं क्लोजिंग डे. जवळपास सगळ्या वित्तीय संस्थांचे आता उद्या क्लोजिंग डे असणार आहेत. वर्षभराच्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी केले, 1-2 दिवस लागतील त्यांना, पण 31 मार्च म्हणलं की जवळपास त्यांना वार्षिक आढावा काढायची वेळ येते आणि या वार्षिक आढाव्यांमध्ये त्यांचा नफा, त्यांचा एकूण किती पटीनं त्यांचं FDचं बॅलन्स झालं आहे, किती पटीनं कर्ज वाढलं आहे, या पद्धतीच्या निकष आणि या पद्धतीची विवेचना या बँकेकडून केली जाते. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने आता बँकिंग हा विषय गहन आणि जटिल झाला आहे ना, त्यालाच पाहिल्यानंतर या अशा ज्ञानराधासारख्या मल्टीस्टेटांचा फावतोय म्हणतोय की ज्या पद्धतीने या बँकर्सनं, म्हणजे ती नॅशनलाइज बँका असो, स्टेट बँका असो किंवा सहकारी बँका असो, या लोकांनी खऱ्या अर्थानं बँकिंग हा विषय फक्त एका विशिष्ट वर्गासाठीच अवलंबला आहे, सर्वसामान्यासाठी ही बँकिंग नाही. कारण ज्या पद्धतीचे यांच्या काम करण्याच्या पद्धती आहे, ज्या पद्धतीच्या यांच्या सेवा सुविधा आहेत आणि ज्या पद्धतीचे विषय हे मांडले जातात ते सर्वसामान्य आणि रोज कमवणारे, रोज खाणाऱ्या लोकांसाठी नाही आहेत. एकतर याच्यात उच्च उद्योगपती असावे, चांगले धंदेपाणीवाले असावे, ज्यांचे मोठमोठे शोरूम असावे किंवा तो चांगला नोकरदार असावा, कारण की या बँकिंगचा फायदा त्यांच्यासाठीच होतो. जेणेकेने आपल्यासारखा सर्वसामान्य जर खातेदार त्या बँकेच्या पायऱ्या चढून त्यांच्या बँकेत जाण्याचा प्रयत्न केला की त्या सिक्युरिटी गार्डपासून जी त्याची पंचायत सुरू होते ते मधल्या क्लर्कपर्यंत, मॅनेजरपर्यंत त्याची जाण्याची मुभाच नाही आहे. कारण की मॅनेजरचा जो आविर्भाव असतो बँकेत गेल्यानंतर तो वेगळ्याच पठडीतला असतो, पण त्या सिक्युरिटी गार्ड ते क्लर्कपर्यंत जाऊस तर त्याच्या ज्या पद्धतीच्या अवस्था ह्या बँकिंग व्यवस्थेने करून टाकल्या आहेत ना, त्या खऱ्या अर्थाने चर्चेचा विषय आहे. आणि याच सिस्टीममुळं खऱ्या अर्थानं हे असे लबाड लांडगे येऊन सर्वसामान्य माणसाला लुबाडतात, सर्वसामान्य माणसाची कोंडी करतात.
वास्तविक परिस्थितीमध्ये Bank हा विषय सर्वसामान्य लोकांना सुविधा देण्यासाठी, वित्तीय सुविधा देण्यासाठी की ज्याच्यात सर्वसामान्य माणसाचे बचत खाते निर्माण व्हावे, सर्वसामान्याच्या पत्ती निर्माण व्हाव्या, त्यांच्या माध्यमातून त्यांना कर्ज मिळावे किंवा त्यांच्या ज्या मुदत ठेव योजना आहेत त्या पद्धतीनं त्याचा फायदा त्यांना सर्वसामान्य घेता यावा. पण कोंडी नेमकी इथंच होते. सर्वसामान्य म्हणायचं आणि विशिष्ट लोकांना सेवा द्यायच्या, विशिष्ट लोकांच्या लांजून पांजून करायची, विशिष्ट लोकांसाठी आपली प्रत्येक एनर्जी ही वापरायची. पण सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी गेला की त्याला ज्या पद्धतीची प्रतारणा आणि त्याची विचारपूस होते किंवा त्याच्या सर्वसामान्य माणसाचं एखादं 1000-2000चं विड्रॉल असेल, म्हणजे पैसे काढायचे असतील, तर त्या क्लर्कची काय अवस्था होते आणि त्या त्या ठिकाणी पडलेल्या स्लिप्स किंवा जेव्हा एखादी स्लिप संदर्भात एखादा सर्वसामान्य माणूस त्या बँकेत विचारणा करतो, तो सिक्युरिटी गार्ड, तो चपराशी, त्या ठिकाणी असणारा भंडारपाल ज्या पद्धतीने एकमेकाकडे बोट दाखवून त्याला फिरवतात ना, ती त्यांची मजा येते त्यांना. आणि खऱ्या अर्थानं या पद्धतीची जी वागणूक यांच्याकडून दिली जाते ना, त्यामुळं सर्वसामान्य माणूस त्या बँकेच्या पायऱ्या चढायच्या म्हणले की त्याच्या तोंडावर आठ्या पडतात, त्याच्या मस्तकावर आठ्या पडल्यामुळं ती परिस्थिती अशी येते की काय काय करायची यांची झंझट. आणि नाही त्या डिजिटल फॉर्ममध्ये यांचे आता नवनवीन संशोधन करून सर्वसामान्य माणसाला गंडायचं आहे. याच्या संदर्भात आता विस्तृत बोलायला सुरू करायचं आहे, कारण की खऱ्या अर्थाने हे जर चांगले राहिले असते तर या मल्टीस्टेटचा पेव फुटला नसता किंवा अशा लुबाडणाऱ्या कंपन्यांकडं हा सर्वसामान्य ग्राहक गेला नसता. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या सेवा या बँकेकडून अपेक्षित आहेत ना, त्या बँकेच्या सेवा कशा पद्धतीनं प्रतारणाच्या बाजूने आपल्याकडून प्रतारणा केली जाते, आपल्याकडून कशा पद्धतीने लुबाडलं जातं. यांच्याकडं मिनिमम ठेव योजना ही 2000पासून सुरू होते, तर सर्वसामान्य बँकेत गेल्यानंतर किंवा या मल्टीस्टेटमध्ये गेल्यानंतर 500 रुपये किंवा 300 रुपयामध्येच खातं उघडलं जातं. मग तो सर्वसामान्य जो ठेवीदार आहे, सर्वसामान्य जो खातेदार आहे, तो कशामुळं आपले 1500 किंवा 1800 रुपये, 1700 रुपये या बँकेच्या नावाने अडकून बसवेल. आणि मग ती त्याच्या पुढची योजना सुरू होते त्यांच्या बिहेवियरची, म्हणजे त्यांची वागणुकीची. जेव्हा तुम्ही ज्या पद्धतीने गेले की तुम्हाला एक अगोदर तर रांगातल्या रांगात दिसतात, पण रांगात सुद्धा तुम्ही वेळ काढून तुमच्या पद्धतीनं काम करण्याची जरी मनसुबा बांधला तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण तुमच्यासाठी निर्माण होतं ना, तेच खऱ्या अर्थाने हे गफलतीचं वातावरण आहे. आज सगळ्यात मोठं जाळं किंवा मोदीजींनी ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांसाठी जनधन अकाउंट निर्माण केले आणि जनधन अकाउंटच्या माध्यमातून सर्व भारतभर या डिजिटल ट्रान्झॅक्शनचा एक जाळं विणण्याचा प्रयत्न केला, पण या बँकर्सना या गोष्टीची कसल्याही पद्धतीची जाण नाही.
कारण की ह्यांना फक्त घालवायचे त्यांच्या सकाळचे 10:30 म्हणजे 11 वाजता सुरू होणारी व्यवस्था 5 वाजेपर्यंत कशा पद्धतीने कसं तरी काम आटपायचं. त्याच्यातला एक तास हा लंच टाईमसाठी जातो आणि त्या लंच टाईममध्ये मग कशा पद्धतीने लंच टाईमपासून आपल्या खुर्चीपर्यंत येत असताना टंगळमंगळ करायची आणि सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने विठीला धरायचं हे या कर्मचाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती. आज खऱ्या अर्थानं या जर बँकिंग सेक्टर जर चांगल्या पद्धतीनं प्रबळ झालं असतं, सेवा देणारं ठरलं असतं आणि सर्वसामान्य माणसाला या पद्धतीनं आर्थिक विश्वास निर्माण करणारा जर ठरलं असतं ना, तर या पद्धतीचे पेव फुटून या पद्धतीच्या लुटी ह्या कदाचितही झाल्या नसत्या. कारण की याच्यामागे सगळ्यात मोठी गोष्ट की जी किचकट प्रणाली करून ठेवलेली. तुम्ही डिमांड ड्राफ्ट काढायचं म्हणलं की त्यांच्यातली भाषा कळली, तुम्हाला त्याच्यातली भाषा समजत नाही, स्लिप कशी भरावी हे कळत नाही. मग कुणाचा तरी आधार घ्यायचा तर आधार घेताना त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून ज्या पद्धतीच्या वागणुकी येतात मग ते तुम्हाला समजत नाही का? मग तुमचं आधार कार्ड आहे का, तुमचं पॅन कार्ड आहे का, तुमच्याकडं एवढी रक्कम कशी आली, ही विचारपूस नाही. त्या चौकशा करायच्या. सर्वसामान्य माणसाची आलेली गोष्ट कशा पद्धतीने फजिती करून त्याला कशा तुम्ही कमी कसे आहात हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. आणि येणे केने त्यांनी जरी स्लिप भरून घेतली, त्यांनी त्याच्या पद्धतीने सगळं काम व्यवस्थित करून घेतलं तर क्लर्कच्या लाईनला उभा टाकले की 12-13 जणांची यादी असते, लाईन असते आणि त्या लाईनमधून आपला नंबर आल्यानंतर क्लर्क दुसरं कोणतं तरी काम करत असतो, थांबा. मग या पद्धतीची भावना निर्माण होते. मग कसं तरी त्याचं ते 10 मिनिटाचं काम उरकतं. म्हणजे दिवसातून जर खऱ्या अर्थानं या बँकेच्या खिडक्यांचं जर मूल्यमापन केलं ना तर दिवसातून 15 ते 20 लोकांच्या वर हे कुणाला अटेंड करतात का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ह्यांच्या पगारी किंवा ह्यांचं वेतन म्हणलं तर गलेलठ्ठ आहे. यांना मिळणाऱ्या सुविधा फार मोठ्या प्रमाणात आहे, पण सेवा आणि ज्या पद्धतीच्या सुविधा सर्वसामान्य द्यायच्या म्हणलं ना तर यांना फक्त बोर्ड दाखवण्यासारखी गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थानं आता या बँकर्सने ही गोष्ट सुधारली पाहिजे. ज्या पद्धतीने या धावत्या युगामध्ये डिजिटल मनीसारखे विषय येतात, नेट बँकिंगसारखे विषय येतात, डिजिटल ट्रान्झॅक्शनसारखे विषय येत आहेत, तर त्या विषयासोबत सर्वसामान्य माणूसही जोडला पाहिजे. फक्त संसदेमधून मोठमोठ्या घोषणा करून मोदींनी ज्या पद्धतीचं जाळं विणण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याची खालची जर कार्यप्रणाली पाहिली तर मोदीजी तुमचं सगळं स्वप्न भंगूर करणारी ही व्यवस्था आहे. कारण की सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही फक्त घोषणा करतायत, इम्प्लिमेंट काय होत आहे? इम्प्लिमेंट जोपर्यंत होत नाही, त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होत नाही आणि ह्या सर्वसामान्य माणूस तुमच्या बँकेशी जोपर्यंत जोडला जात नाही ना तोपर्यंत या सगळ्या व्यवस्था ह्या फोल आहेत.
नाही याचं जिल्हाधिकाऱ्याला घेणं देणं आहे, ना याचं वित्तीय विभागाला घेणं देणं आहे, न कोणत्या या संदर्भातून तक्रार पेट्या किंवा याच्या माहितीच्या अधिकाराखाली या सगळ्या गोष्टी नन आहेत, झिरो आहेत, कसल्याच पद्धतीची मुभा नाही. मग ह्यांच्या आरेरावीच्या भूमिका जेव्हा सुरू होतात ना, त्या आरेरावीच्या भूमिकेमुळं आज सर्वसामान्य माणूस वैतागला आहे. आणि ही गोष्ट फक्त नॅशनलाइज बँकेपुरतीच नाही, तर सहकारी बँकेंनी सुद्धा याच्यावर कळस गाठलेला आहे. आज ज्या पद्धतीने सर्व सहकारी बँकेची व्यवस्था काही मोजक्या सोडल्या तर बाकी सहकारी बँकेची अवस्था बघा काय कशा पद्धतीने. तुमच्या प्रत्येक गोष्टीवर चार्जेस आहेत, प्रत्येक गोष्टीचं. मग हे सर्वसामान्य माणूस या चार्जेस भरायला आहे, त्याचं उत्पन्नच तेवढं नाही आहे ना. वर्षभरातून जर 2-3 हजार रुपये त्यांना चार्जेस खाली जर तुम्ही लुटत असताल आणि हे चार्जेस लावून लावून त्यांची जर गळचेपी करत असतात तर सर्वसामान्य माणूस तुमच्या दारात येणार कशाला? आणि प्रत्येक गोष्ट करायची असेल तर त्याला तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही ती सेवा त्यांना देताय, तर हे तुमच्या बँकेचं लाभ मोठे म्हणजे बँकेची सुविधा आहे, त्यामुळं तुमच्याकडे ग्राहक वळणार आहे. पण ह्याच ग्राहकाकडून तुम्ही देणाऱ्या सुविधेचे जर तुम्ही पैसे वसूल करणार असाल, स्वतःच्या नफ्यामध्ये वाढ करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही ग्राहकांवर लादणार असाल तर सर्वसामान्य ग्राहक तुमच्या दारी येईल कसा? त्यामुळं या विषयाला आता खऱ्या अर्थानं उकल करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ही विषय सर्वसामान्यासाठी होणार नाहीत तोपर्यंत हे या पद्धतीच्या फसव्या योजना या बाजारपेठेत येणार आहे. आणि ज्या पद्धतीने बाजारपेठेमध्ये याचा अवडंबर आणून ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीनं एक उत्कर्षाचा जो एक पायदा म्हणजे शिड्या द्यायच्या आहेत, त्या उत्कर्षाच्या पायऱ्या बनवण्यापेक्षा या त्या लोकांच्या त्या सर्वसामान्य लोकांच्या पायात बेड्या कशा टाकता येतील हेच आज बँकिंगचं प्रमुख धोरण राहिलेलं आहे. त्यामुळं मित्रांनो, या संदर्भात वेगवेगळ्या आता त्याच्यातल्या ह्या विषयावर व्हिडिओ होणारच आहेत, परंतु या विषयावर व्हिडिओ होत असताना आपली एक सचोटी राहील की या संदर्भात आपण कशा पद्धतीनं बँकर्सची आता अप्रोच केला पाहिजे. कारण की आजही 90% लोक हे बँकिंगच्या संदर्भात अज्ञानी आहेत, त्यांना या बँकिंगच्या संदर्भात जास्त कसल्याही पद्धतीचं ज्ञान नाही आहे आणि त्यामुळं याचा आपोआप फायदा तो 10% लोकांना होतो आणि याच्यातला आपला व आपण ठेवलेल्या पैशांचा वापर फक्त ते 10%च करतायत, आपण फक्त तोंडाला तोंड बघतोय. त्यामुळं आता आपल्यातलेही व्यापारी निर्माण झाले पाहिजेत, आपल्याकडलेही उद्योजक निर्माण झाले पाहिजेत, आपल्यातही त्या बँकिंग सिस्टीमला वापरण्याची बळ आलं पाहिजे. यासाठी हा माझा केलेला अट्टहास. बघूया या संदर्भातून किती जण प्रतिसाद देतात. नमस्कार.